नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजसुद्धा अतिशय महत्त्वाच्या एका जुन्या आणि रंजक विषयावर आपण चर्चा करणार आहोत. आणि तो विषय आहे, पूर्वी आपण म्हणायचो की खळ्यामधून चोरी होते किंवा खळ्यामध्ये चेटूक होतं किंवा खळ्यामधील जे धान्य आहे ते कमी होतं. अशा गोष्टी आपण जुन्या लोकांकडनं ऐकत असतो. अनेक लोककथा आहेत, रंजक अशा कथा आहे. अशा पूर्वीच्या लोककथा किंवा रंजक कथा आहे त्या काय आहे, त्यामागील सत्य काय आहे, त्यामागचं रहस्य काय आहे, ते आज आपण उलगडून बघणार आहोत. आता पूर्वीच्या या कथा गावागावामधून आपल्याला ऐकायला येतात की खळ्यामध्ये कोणीतरी नंदी ठेवलेला आहे आणि मग तो नंदी धान्य वाहून नेतो किंवा कोणीतरी चेटूक केलेला आहे किंवा खळ्यातलं धान्य कमी झालेलं आहे किंवा खळ्यातलं धान्य चोरीला गेलेलं आहे. आणि मग अशा गोष्टीला लोक चेटूक का म्हणत आहे? तर मंडळी, पूर्वीच्या काळामध्ये सुरक्षित असं कुलूप नव्हतं किंवा आपलं जे खळं आहे ते ओपन नसायचं किंवा धान्याचं असं मोठं कोठार नव्हतं, त्यामुळे चोरी सहज व्हायची. एवढंच नाही तर धान्य अचूक पद्धतीने मोजण्यासाठी काही तसं मोजमाप पद्धती पण नव्हती आणि खळ्यामध्ये काढलेलं जे ताजं धान्य असायचं त्यामधला ओलावा दहा टक्क्यापर्यंत कमी व्हायचा आणि त्यामुळे असं वाटायचं की धान्य कमी झालेलं आहे. कधी कधी उंदीर आणि घुशी यासुद्धा खळ्याला खालच्या बाजूने जवळजवळ दोन चार किलो जरी ते धान्य त्यांनी पळवून नेलं तरी धान्याचा ढीग असा खाली यायचा आणि असं वाटायचं की धान्य आपलं कमी झालेलं आहे किंवा काहीतरी चटूक झालेलं आहे. एवढंच नाही तर काही जे प्राणी आहेत ते सुद्धा या धान्याचं नुकसान करायचे आणि त्यामुळं असं वाटायचं की हे धान्य आपलं का कमी झालेलं आहे. त्यानंतर अजून एक प्रचलित कथा आहे ती म्हणजे नंदी बैल. म्हणजे धान्याच्या राशीमध्ये नंदी जर ठेवला तर तो नंदी कोणालाही लक्षात न येता जे धान्य आहे ते दुसरीकडे वाहून नेतो आणि धान्य कमी होतं. एवढंच नाही तर काही लोक म्हणतात तिथं चकवा येतो किंवा अनेक अफवा पसरवल्या जातात. खरं म्हणजे या सगळ्या अंधश्रद्धेच्या गोष्टी आहेत. कारण लोकांना असं वाटायचं की नंदी म्हणजे बैल आणि बैल म्हणजे देवाशी संबंधित काहीतरी आहे, परंतु प्रत्यक्षात मात्र हा शब्द गुन्हेगारीसाठी वापरला जायचा. म्हणजे गुन्हेगारी भाषेत विचार केला तर बैल म्हणजे एखादा माणूस लपवून ठेवणे असा त्याचा अर्थ होता. आणि मग आपल्याला सगळ्यांना माहिती आहे पूर्वीची परिस्थिती कशी होती, त्यावेळेस खळं कसं असायचं आणि मग रात्री सगळे झोपी गेले का ही जी लपून बसलेली व्यक्ती आहे ती चोरी करायची आणि ते कोणाच्या एकतर लक्षात यायचं नाही आणि सकाळी उठल्यानंतर जेव्हा धान्य कमी झालेलं असायचं तेव्हा ते म्हणायचे आम्ही राखण केलं किंवा आमचं घर जवळ होतं तरी धान्य कसं कमी झालं, काहीतरी चेटूक झालं असावं किंवा कोणीतरी धान्य पळवलं, अशा प्रकारची चर्चा व्हायची. खरं तर या गोष्टींचा व्यवस्थित अभ्यास केला तर असं लक्षात येईल का एक स्मार्ट पद्धत होती चोरी त्या काळची. आणि ही जी गुन्हेगार वृत्तीची लोकं होती किंवा ही भामटी लोकं होती त्या काळामध्ये जे बांबू असायचे म्हणजे पोकळ बांबू असायचे किंवा पाईप, त्या पाईपाच्या साहाय्याने हे धान्य चोरी करायचे आणि बरोबर ते चोरलेलं धान्य पिशवीमध्ये भरून त्याचा पोबारा करायचे. आणि मग लोकांना असं वाटायचं का अरे आमची रास कमी झाली किंवा राशीचा ढीग कमी झाला. आणि हे सगळं इतकं शांततेत व्हायचं की शेजारच्याला आवाजसुद्धा येत नसे. एवढंच नाही तर धान्याची रास जर उंच असेल तर खाली छिद्र पाडून त्यामधून धान्य काढलं जायचं आणि ऑटोमॅटिक जी रास आहे ती कमी व्हायची. आणि त्यामुळे काय व्हायचं, साधारणतः चार पाच किलो जरी धान्य काढलं तर बरोबर ती रास खाली यायची म्हणजे कमी दिसायची. आणि मग अशा गोष्टींना लोकांनी विद्या हे नाव दिलं.
नाही बाबा अशी काहीतरी विद्या आहे किंवा कोणीतरी चेटूक करतं. आणि मग त्यावेळी लोकांना प्रश्न पडायचा, अरे काही आवाज आला नाही, इथं तर कोणी नव्हतं, रात्रभर आम्ही शेजारी होतो, आवाज न येता धान्य गायब कसं काय झालं, म्हणजे ही काहीतरी विद्या असली पाहिजे. आणि त्याच्यावर त्यांचा विश्वास बसायचा आणि याच्या चर्चा रंगायच्या. धान्य गायब होतं म्हणजे काहीतरी चेटूक आहे, कोणीतरी नंदी वापरलेला आहे. खरं तर धान्य हे गायब होत नव्हतं, तर ही एक प्रकारची स्मार्ट अशी चोरी होती. आता या गोष्टीचा संबंध आपण जर विज्ञानाशी जोडला, म्हणजे विज्ञानाच्या दृष्टिकोनातून जर याचा विचार केला तर काय लक्षात येईल की त्या काळामध्ये बघितलं असेल का ताजं ताजं जे धान्य काढलेलं जायचं त्यामुळे त्याचं वजन कमी भरायचं, म्हणजे साधारणतः दहा टक्क्यापर्यंत जो ओलावा तो कमी होतो. दुसरं म्हणजे उंदीर घुशी यांनी थोडं जरी धान्य काढून घेतलं तरीही तो जो ढीग आहे तो कमी व्हायचा. तिसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की त्या काळामध्ये योग्य अशी वजन करण्याची किंवा योग्य माप घेण्याची पद्धत नव्हती, त्यामुळे असं वाटायचं का नाही धान्य कमी झालेलं आहे, कारण त्या काळामध्ये आजच्यासारखे सी सी टी व्ही नव्हते, त्यामुळे सहज अशा पद्धतीने जे चोर असायचे ते चोरी करायचे. आणि आजच्या काळात सुद्धा तशा प्रकारच्या स्मार्ट चोऱ्या लोक करत आहेत. तर मंडळी तुमच्या लक्षात आलं असेल की त्यामुळे पूर्वीचे जे खळे असायचे त्या खळ्यामधून जे धान्य कमी व्हायचं त्यामागे वेगवेगळ्या प्रकारची कारणं असायची आणि त्यामुळे लोकांना असं वाटायचं काहीतरी चेटूक झालं, काहीतरी नंदीची विद्या आहेत किंवा अजून काहीतरी चकवा वगैरे कोणीतरी धान्य चोरून नेलं आणि धान्य कसं काय गायब झालं, अशा प्रकारचे प्रश्न असायचे. आणि त्याच्या ज्या रंजक कथा किंवा ज्या लोककथा आहेत त्यांची चर्चा व्हायची आणि त्या आपण जे जुनी मंडळी आहेत त्या आजही त्यांना जर विचारलं तर ते आजही म्हणतात नाही त्यावेळेला आमच्यासमोर राशी अशा कमी व्हायच्या, धान्य कमी व्हायचं किंवा आम्ही ते बघितलेलं आहे. तर मंडळी त्यामागे कुठल्याही प्रकारचं चेटूक, कुठल्याही प्रकारची विद्या नाही, या सगळ्या अंधश्रद्धा या प्रकारात मोडणाऱ्या गोष्टी म्हणायला काही हरकत नाही. अशा प्रकारचं कुठलंही चेटूक किंवा नंदीची विद्या नाही आहे. तर मंडळी हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही नवीन असाल तर sixth sense power हा चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.